पाय मोकळे करायचे सगळ्यांनी. आणि आपण करूया ताडासन करूया. श्वास घेत घ्या आणि टाचेवर उभे राहायचं आहे. श्वास घ्यायचा आहे आणि टाचेवर थोडा वेळ ठेवायचा आहे. श्वास खाली, श्वास घेत खाली, श्वास सोडत वरती. थोडी गती देऊया. वरताना शरीराला ताण द्यायचा आहे, स्ट्रेच करायचं आहे. हो, थांबा जरा. आता करूया आपण तिरक ताडासन. तिरक ताडासन करायला श्वास सोडत डावीकडे, थोडा वेळ होल्ड, श्वास घेत वरती, श्वास सोडत उजवीकडे, थोडा वेळ होल्ड, श्वास घेत वरती.
सूचनांवर लक्ष द्या. उजवीकडे म्हटलं तर सर्वांनी उजवीकडे जावं.
गती देऊया डावीकडे, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत वरती, श्वास सोडत उजवीकडे. गती द्यायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पण आता पादहस्तासन बरोबर करूया. श्वास घेत वरती जायचं आहे आणि श्वास सोडत खाली, श्वास सोडत खाली. पादहस्तासन. थोडा वेळ होल्ड,
बघा, जमिनीला टेकेनात,
थोडा वेळ होल्ड,
हात जमिनीला टेकेनात.
श्वास घेत वरती,
हे बघा, असे टेकले पाहिजेत पंजे.
श्वास सोडत खाली. थोडी गती देऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. थांबूया.
हे सर्व कपालभाती जास्त जेव्हा कराल तुम्ही तेव्हा हे असं होईल बघा, असं सरळ अगदी इथे असं.
याला कपालभाती जास्त करणं गरजेचं आहे.
करूया आता आपण नेहमीप्रमाणे 12 आसनाचा व्यायाम करूया. सूर्य नमस्कार. मॅटच्या समोर या सगळ्यांनी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 विश्राम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 विश्राम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 विश्राम. थोडा वेळ थांबूया. श्वास प्रश्वास, श्वास प्रश्वास घेऊया. पुन्हा आपण तीन वेळा हे करायचे सूर्यनमस्कार. तर सुरुवात. जानेवारी, फेब्रुवारी, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
बोला सर्वजण.
विश्राम. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. विश्राम.